मित्रांनो नमस्कार, मी महेंद्र शिंदे आणि तुम्ही पाहत आहात Sense and Taste. आजच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला कुठल्याही तांत्रिकतेमध्ये न शिरता इंग्रजीचे उच्चारण, आपण ज्याला इंग्लिशमध्ये प्रोनाऊन्सिएशन म्हणतो, ते कसं सुधारावं याबद्दल मी काही मार्गदर्शन करणार आहे. अर्थात इथं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या व्हिडिओमध्ये मी कुठलीही टर्मिनॉलॉजी, कुठलंही लिंग्विस्टिक जार्गन, म्हणजे आपण ज्याला ग्रामरची परिभाषा न वापरता अतिशय साध्या, सोप्या, सरळ आणि सहज पद्धतीनं काही गोष्टी सांगणार आहे. अर्थात या व्हिडिओमध्ये प्रोनाऊन्सिएशन बद्दल सगळ्याच गोष्टी सांगणं शक्य नाही आणि तुम्हाला ते लवकर आत्मसातही होणार नाही, त्यामुळं काहीच गोष्टी अगदी सांगणार आहे आणि नंतरच्या एपिसोडमध्ये आपण कदाचित त्याचा पुढचा भाग आपण पाहूया. कारण तुम्हाला एखादा एकदा थोडासा आत्मविश्वास आला की नंतर आपोआप गोष्टी सुरळीत होत जातील. कुठल्याही ग्रामरच्या पुस्तकामध्ये किंवा एखाद्या क्लासमध्ये तुम्हाला शिकवलं जातं, शिकवलं जात असं शिकवलं जात नाही असं नाही, परंतु ते आपल्या कधीतरी डोळ्या म्हणजे आपल्या डोक्यावरून जातं किंवा आपल्याला ते फार अवघड वाटतं. त्यामुळं मी माझी अशी आपली एक शैली वापरणार आहे तुम्हाला इंग्लिशचे प्रोनाऊन्सिएशन शिकवण्याकरता. तुम्हाला फक्त काहीच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. त्यापूर्वी मी तुम्हाला सांगतो की हे आपण इंग्लिश प्रोनाऊन्सिएशन का शिकायचं. मुळामध्ये कुठलीही गोष्ट शिकत असताना तिचं प्रयोजन काय आहे, त्याचा रिलेव्हन्स काय आहे, हे जोपर्यंत आपल्या लक्षात येत नाही किंवा आपण लक्षात घेत नाही तोपर्यंत ती गोष्ट शिकण्याकरता आपल्या आतून ऊर्जाच निर्माण होत नाही. मला वाटतं की हे शिक्षण प्रक्रियेचा अतिशय महत्वाचा भाग आहे. त्यामुळं इंग्लिश प्रोनाऊन्सिएशन का, इंग्रजी ही इंग्रजी सारखी का बोलावी, त्या संबंधी आपल्याला मी काही पहिल्यांदा चार गोष्टी सांगतो. मित्रांनो, कुठलीही भाषा तिच्या मूळ लहेजामध्येच आपण वापरण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अनेक लोक या गोष्टीला विरोध करतात, त्यांचा विरोध मी समजू शकतो, परंतु मी एक तुम्हाला साधा प्रश्न विचारतो की हिंदी जर आपण तामिळी किंवा कानडी अंगाने बोलली तर ती आपल्याला आवडणार आहे का? काही वर्षापूर्वी आपल्याकडे आपल्या भारताचे पंतप्रधान देवेगौडा होते आणि ते हिंदीमध्ये बोलायचे.
कोणताही माणूस जेव्हा दुसऱ्या एका भाषेमध्ये बोलतो आपण त्याचं स्वागतच केलं पाहिजे. परंतु ते हिंदी अतिशय कानडी ढंगानं बोलत असत, कानडी अंगानं बोलत असत आणि आपण त्याला हसत असू. हसलं नाही पाहिजे आपण समजू शकतो, परंतु आपल्याला गंमत वाटते आणि ते आपल्याला आवडू नाही शकत. कुणी काहीही जरी म्हटलं तरी एखादा माणूस जेव्हा समजा मराठी आहे आणि कुणी तो तामिळी अंगानं किंवा मल्याळम अंगानं बोलायला लागला तर आपल्याला कसं वाटेल? आपण त्याचं स्वागतच करू, परंतु ते आपल्याला नक्कीच आवडणार नाही. त्यामुळं यासंबंधी लोक काहीही म्हणोत, कुठलीही भाषा आपण तिच्या मूळ अंगानंच बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे, म्हणजे ती आपल्याला खटकत नाही आणि तिची स्वीकार्यता वाढते, तिची ॲक्सेप्टेबिलिटी वाढत असते. आणि इंग्रजी तर ही विश्वभाषा आहे आणि मराठी बोलणारेही इंग्रजी बोलतात, तामिळ मातृभाषा असणारेही मराठी बोलतात, I mean English बोलतात, कानडी मातृभाषा असलेलीही इंग्रजी बोलतात. असे सगळे देशाच्या किंवा जगाच्या वेगवेगळ्या भागातून जर लोक आले आणि ते जर आपापल्या मातृभाषेच्या प्रभावाखाली इंग्रजी भाषा बोलू लागले तर आपल्याला काही अंशी समजण्यासाठीही कष्ट पडतील, काही गोष्टी समजणारही नाहीत. आणि एक दुसऱ्याचं जे प्रोनाऊन्सिएशन आहे, एक दुसऱ्याचा बोलण्याचा जो लहेजा आणि ढंग आहे तो आपण ॲप्रिशिएट नाही करू शकणार. त्यामुळे कुठल्याही भाषेला एक प्रकारचा एक ॲक्सेप्टेड असा बोलण्याचा ढंग असतो, जो कालौघामध्ये हजारो लोकांच्या बोलण्यातून विकसित झालेला असतो आणि म्हणून त्याला आपण ॲक्सेप्टेड, रिसिव्ड असं म्हणतो. तसंच इंग्रजीमध्ये रिसिव्ड प्रोनाऊन्सिएशन आहे. अर्थात रिसिव्ड प्रोनाऊन्सिएशनच्या पद्धतीनं आपल्याला इंग्रजी बोलता येत नाही म्हणून आपण इंग्रजी बोलवण्याचं थांबू नये, परंतु ते रिसिव्ड प्रोनाऊन्सिएशन जे आहे ते मात्र जितकं जमेल तितकं आपण अवगत केलं पाहिजे, ते आपण शिकलं पाहिजे असं मला वाटतं. इथे एक अतिशय महत्वाचा एक भाग मी बोलून दाखवणार आहे. एक मी महत्वाची गोष्ट सांगणार आहे या संबंधानं, जी बहुतेक वेळा विचारात घेतली जात नाही. आणि ती गोष्ट म्हणजे कुठलीही भाषा तिच्या जर मूळ प्रोनाऊन्सिएशन पद्धतीप्रमाणे जर आपण ती बोलली तर आपल्याला शारीरिक कष्ट कमी पडतात आणि आपल्याला विचार करायला वेळ सुद्धा मिळतो. हा अतिशय आणि क्रुशियल असा मुद्दा आहे, परंतु आपण तो कुणीही लक्षात घेत नाही आणि त्यामुळं आपण तो जो ॲक्सेप्टेड फॉर्म आहे, ते जे रिसिव्ड प्रोनाऊन्सिएशन आहे, ते जे जगानं स्वीकारलेली प्रोनाऊन्सिएशनची पद्धती आहे ती आपण वापरली पाहिजे, कारण श्रम पडतात. आपले जे वोकल ऑर्गन्स आहेत, जीभ आहे, जबडा आहे, बाकीचे वोकल ऑर्गन्स आहेत, त्यांना श्रम कमी पडतात आणि बोलत असताना आपल्याला जो विचार करावा लागतो तो करण्यासाठी आपल्याला खूप वेळ मिळतो. या सगळ्या अतिशय महत्वाच्या गोष्टी आहेत, त्यामुळे ते आपण लक्षात घ्या. आणि चौथी आणि अतिशय ऑब्व्हियस गोष्ट म्हणजे की आपण जर त्या भाषेचा जर ॲक्सेप्टेड फॉर्म वापरला, जर प्रचलित उच्चारण पद्धती वापरली, तर आपलं जे वक्तव्य आहे, आपली जी भाषा आहे, आपलं जे बोलणं आहे ते प्रभावी ठरतं आणि ते सगळेजण स्वीकार करतात. कारण तो उच्चारणाचा जी पॅटर्न आहे तोच मुळी स्वीकार्य असतो, ॲक्सेप्टेबल असतो. ही कारण आहेत मित्रांनो, आपण कुठलीही भाषा बोलताना त्या भाषेचं मूळ जी पद्धती आहे उच्चारणाची, बोलण्याची, ती आपण का स्वीकारली पाहिजे याची ही कारणं आहेत. मित्रांनो, आज मी जे तुम्हाला इंग्रजी उच्चारणाचे नियम सांगणार आहे तो काही पद्धतशीर अभ्यास नव्हे आणि पूर्ण प्रोनाऊन्सिएशनही एका एपिसोडमध्ये सांगणं शक्य नाही. मी ते करू शकलो असतो, परंतु ते एकाच वेळी तुम्हाला झेपणार नाही. मी शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांच्या मानसिकतेचा खूप नेहमीच विचार करत असतो आणि त्यांना काय केलं म्हणजे त्यांना ते समजेल आणि मुख्य म्हणजे ते लक्षात कसं राहील याचा विचार मी अगदी शिकवत असताना सुद्धा नेहमीच करत आलेलो आहे. तर आपण आज अगदी काही गोष्टी समजून घेणार आहोत, फक्त सगळ्या गोष्टी समजून घेणार नाहीयेत. अगदी काही गोष्टी ज्या अतिशय मूलभूत आहेत त्या गोष्टी आपण समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत, करणार आहोत. काही छोट्या गोष्टी मी अगदी अगदी सांगतोय की मी फक्त काहीच गोष्टी सांगणार आहे, त्या पूर्ण गोष्टी नाहीयेत. बाकीच्या गोष्टी कदाचित मी नंतरच्या एपिसोडमध्ये आपल्याला सांगेन. आणि ही माझी जी मांडणी आहे ती शास्त्रीय नाहीये, पद्धतशीर नाहीये, कारण आपण हे सगळं करून बघितलेलं आहे. आपण तशा पद्धतीने इंग्रजी कधी शिकलो शिकू शकलेलो नाहीये. त्यामुळं आपण आता थोडंसं माझ्या पद्धतीनं शिकायचा प्रयत्न करा. मी काही काहीच गोष्टी घेणार आहे. इंग्लिशमध्ये दोन प्रकारचे साऊंड्स आहेत, वॉवेल साऊंड्स आणि कॉन्सोनंट साऊंड्स. आपल्या मराठीमध्ये ते आहेत, आपल्याला माहिती आहे. तर पहिल्यांदा वॉवेल मधील काही साऊंड्स आपण कसे उच्चारले पाहिजेत त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. सगळे सांगणार नाही, सगळे नंतरच्या एपिसोडमध्ये सांगेन.
<clears throat> उदाहरणार्थ आपल्या मराठीमध्ये अ आहे, इंग्लिशमध्ये तीन प्रकारचे अ आहेत. एक आहे अ, आपण ज्याला नॉर्मल अ म्हणू मराठीप्रमाणे. एक आहे लॉंग अ, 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 उदाहरणार्थ फर, शर्ट, असं अ आपण ज्याला लॉंग अ म्हणूया. आणि तिसरा आहे अ, तिसरा आहे अ, तिसरा आहे अ, जे आहे जज मध्ये, जे यू डी जी, जज हा जो शब्द आहे त्याचा उच्चार जज असा आहे. किंवा आपला साधा शब्द बस, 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 यामध्ये अ हा उच्चार येतो. म्हणजे इथे लक्षात घ्या की अ हे तीन प्रकारचे आहे. एक आहे नॉर्मल अ, आपण ज्याला नॉर्मल अ म्हणूया मराठीप्रमाणे अ. दुसरा आहे लॉंग अ, अ, आणि तिसरा आहे अ. तर हे तीन अ आहेत. आता दुसरा उच्चार आहे आ. दुसरा उच्चार आहे आ. जसं मराठीमध्ये अ आणि आ आहे तसा आ, परंतु हा मराठी प्रमाणे आ नाहीये इंग्लिशमधला. खरं म्हणजे आपण असं म्हणूया की इंग्लिशमध्ये आच नाहीये. इंग्लिशमध्ये जो आहे तो आहे आ, आ असा तो उच्चार आहे. त्यामुळं शब्द आहेत उदाहरण म्हणून फादर, रादर, गार्डन. आलंय ना लक्षात? इंग्लिशमध्ये आ नाहीये, आ आहे, आ. तर हे एक लक्षात ठेवा. अर्थात मी हे सगळं सांगतोय याची तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल. कुणीही माणूस एखादा व्हिडिओ पाहून किंवा एखादं पुस्तक वाचून कुठल्याही भाषेचं प्रोनाऊन्सिएशन शिकू शकत नाही, कारण भाषा ही मूलतः बोलण्याची गोष्ट आहे. त्यामुळं तुम्ही जितकं हे पाठ कराल, प्रॅक्टिस कराल आणि बोलण्यामध्ये आणाल तोपर्यंत तुम्हाला हे पाठ होणार नाही, तो-, तोपर्यंत तुम्हाला हे आत्मसात होणार नाही, हे लक्षात घ्या. आता मी इंग्रजी कॉन्सोनंट्स मधील काहीच कॉन्सोनंट्स तुम्हाला सांगणार आहे, त्याचे उच्चार कसे करायचे. इंग्रजीमध्ये शब्द आहेत प, ट आणि क. याला इंग्रजीच्या ग्रामरच्या परिभाषेत काय म्हणणार काय नाही मी तुम्हाला काही सांगणार नाही, कारण मी तुम्हाला सामान्य लोकांच्या भाषेत हे उच्चारण कसं शिकायचं हे सांगत असल्यामुळे ही सगळी टर्मिनॉलॉजी मी तुम्हाला सांगणं टाळत आहे. आपण हे डायरेक्टच सांगूया की काय करायचं.
प, ट आणि क हे तीन उच्चार आहेत. हे जर शब्दाच्या सुरुवातीला आले, शब्दाच्या जर सुरुवातीला आले तर प च फ होतं, ट च ठ होतं आणि क च ख होतं. उदाहरणार्थ पी आय एन किंवा पी ई एन, आपला नेहमीचा शब्द P E N, pen, pen, pen नव्हे, आपण मराठीमध्ये पेन म्हणतो, हे आहे फेन. कारण हे पेन या शब्दाच्या सुरुवातीला प हा उच्चार आहे, त्यामुळं प च फ होत. तसं ट च ठ होतं, टाइम, आपण टाइम म्हणतो मराठीमध्ये, मराठी उच्चारणाप्रमाणे, परंतु हे खऱ्या खुऱ्या इंग्लिश उच्चारणाप्रमाणे ठ होतं टाइममध्ये, टाइम, टाइम. आणि मी आता सांगितलं इंग्लिशमध्ये आ नाहीये, आ आहे, आ, म्हणून टाइम नाहीये किंवा टाइम नाहीये, टाइम आहे. कारण आ नसल्यामुळे आणि त्याच्याऐवजी आ असल्यामुळे टाइम असं ते होतं. फेन, टाइम. आणि क जर सुरुवातीला आला शब्दाच्या तर ते क न राहता ख होतं. म्हणून आपण ज्याला कार म्हणतो, इंग्लिश लोक त्याला खार म्हणतात, खार, अखार. त्यामुळे हे लक्षात ठेवा की प, ट आणि क हे उच्चार, हे साऊंड्स, हे वॉवेल्स जर शब्दाच्या सुरुवातीला आले तर ते प, ट, क न होता फ, ठ आणि ख असा त्याचा उच्चार होतो. आता इथे एक तुम्हाला मी गोष्ट सांगतो ट आणि ड बद्दल. मराठीतलं ट आणि ड हे असे आता मी म्हणत असल्याप्रमाणे उच्चार आहेत. म्हणजे आपली जी जीभ आहे ती अगदी टाळूच्या मध्यभागी लागते. ट, ड तुम्ही जर म्हणून पाहिलं माझ्यासोबत तर तुमच्या लक्षात येईल ट आणि ड. परंतु इंग्लिशमध्ये मात्र ट हे वरच्या दाताच्या पाठीमागे आणि मध-, मध्यभाग जो आहे टाळूचा, मध्यभाग जो आहे टाळूचा त्याच्यामध्ये, म्हणजे जो मधला जो खरवड पार्ट आहे दाताच्या पाठीमागे असलेला, वरच्या दात-, दाताच्या पाठीमागे असलेला, तिथे जीभ लागते ट म्हणत असताना ट. त्यामुळे इंग्लिशचं ट हे ट, ट, ट आणि मराठीप्रमाणे आपण जर बोललो तर ते होतं ट, ट. फरक लक्षात आलाय ना? ट आणि इंग्लिश ट, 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 मराठी ट, ट. तर असे उच्चार आहेत.
ट ड डेंजर, ट ड मराठी ट ड. आपण टरबूज म्हणतो ना, पहा जीभ कुठे लागते ट म्हणताना मराठीतलं, तिथं न लागता इंग्लिशमध्ये वरच्या दाताच्या पाठीमागे जो खरवड पार्ट आहे तिथे लागते आणि उच्चार असा होतो ट आणि ड, ट ड. इंग्लिशमधील एक अतिशय क्रुशियल उच्चार म्हणजे र. तो कसा करायचा? मराठीमध्ये आपण र म्हणतो, तुम्ही पुन्हा टरबूज म्हणून पहा आणि त्यातलं र म्हणत असताना आपली जीभ कुठे लागते वगैरे बाबी तपासून पहा स्वतः म्हणून. र र असं आपलं अतिशय प्रॉमिनंट असं, ठाशीव असं, ठसठशीत असं मराठीमध्ये र आहे. राम, टरबूज. इंग्लिशमध्ये तसं नाहीये. इंग्लिशचा उच्चार आहे र, र म्हणजे आपली जीभ, जिभेचा जो पुढचा शेंडा आहे तो थोडासा अपवर्ड होऊन राऊंड होतो, अपवर्ड होऊन राऊंड होतो आणि उच्चार निघतो र. अर्थात जीभ कशी होते, काय होते हे आपण फार त्याच्या खोलात जायचं नाहीये, परंतु आपण जर दुसऱ्याला इमिटेट केलं किंवा मी जसं म्हणत आहे तसं म्हणण्याचा प्रयत्न केला तर आपण हे शिकू शकाल. र, राईट, राईट, लक्षात आलं ना? Right, rat, rat. तर हा अतिशय कळीचा, अतिशय क्रुशल असा एक कॉन्सोनंट आहे इंग्लिशमधला, जो आपल्या मराठी भाषिकांच्या दृष्टीने थोडासा वेगळा आहे, म्हणजे बराच वेगळा आहे. तर तो जर तुम्ही आत्मसात केला तर पुन्हा तुमची जी भाषा आहे ती खूप सुधरेल. मी पुढे जातो आणि पुन्हा काही कॉन्सोनंट्स घेतो. दुसरा आहे फ. आता फ हा जो उच्चार आहे तो बऱ्याच वेळा आपण मराठी भाषिक फ असा करतो. माझ्या ओठाकडे लक्ष द्या, आपण फ असा करतो. इंग्लिशमध्ये फ आहे पण तो दुसऱ्या जागी आहे, तो मी तुम्हाला नंतर सांगेन. हा फ जो आहे तो आहे फ, म्हणजे खालचे ओठ आणि वरचे दात हे किंचितसे एकमेकांना लागतात आणि त्यातून हवा पुढे पास होते. हे मी तुम्हाला टेक्निकल भाषेत सांगितलं, परंतु त्यामध्ये फार न शिरता आपण फक्त असं म्हणण्याचा प्रयत्न करा, फ, फ, फ. आणि पुन्हा दुसरा एक कॉन्सोनंट आहे व.
ज्याला आपण नेहमी मराठी भाषिक व म्हणत असतो, व, ते व नाहीये तर ते आहे व, व, एल ओ व्ही ई. आपण लव म्हणतो. आपण मराठी भाषेत काय म्हणतो? लव. परंतु ते लव नाहीये, ते आहे love, love, love. Variety, variety, variety. तर हे दोन कॉन्सोनंट्स फ आणि व, फ आणि व. व कसा तर फ सारखा आणि फ कसा तर व सारखा, असे हे उच्चारण आहेत. याची प्रॅक्टिस करा. दुसरा एक शब्द आहे ज. आपण त्याला ज म्हणतो, तो आहे ज. ज हा उर्दूमध्ये आहे बघा. हा जे हे जे उच्चारण आहे मंजिल, मंजिल मध्ये असतं ना, आपण मंजिल म्हणतो मराठी भाषिक, परंतु खरा उर्दूतला उच्चार आहे मंजिल. तर ते उर्दूतलं जे ज आहे ते म्हणजे इंग्लिशमधलं ज, जे बहुतेक वेळा आपण झेड या अक्षरानं दाखवत असतो किंवा जे अक्षरानं काही वेळा दाखवत असतो. हे एक लक्षात ठेवा. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु यानं आपल्या एकूण इंग्लिश उच्चारणामध्ये प्रचंड फरक पडत जातो आणि आपली भाषा परिणामकारक ठरत असते. अर्थात हे सांगत असताना मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की मी हे पद्धतशीरपणे करत नाही. आपण पद्धतशीरपणे शिकून खूप प्रयत्न केलेला आहे, आपल्याला ते जमलेलं नाहीये. आता थोडंसं आपण असं सहज भाषेला भिडूया आणि भाषा शिकण्याचा प्रयत्न करूया. आता काही शब्द आहेत ते तुम्ही उच्चारणाच्या दृष्टीने लक्षात ठेवा. एक शब्द आहे, म्हणजे काही शब्द असतात जे नेहमी येतात. उदाहरणार्थ एम ई एन यानं शब्दाचा अंत होतो किंवा शब्-, शब्दाच्या शेवटी येतात. M E N T management आहे की नाही, एंटरटेनमेंट वगैरे, एक्साइटमेंट. तर आपण मेंट म्हणतो. आपण काय म्हणतो? मेंट, मॅनेजमेंट. आपण मराठी भाषिक या शब्दाचा उच्चार मॅनेजमेंट असा करतो. अर्थात या शब्दामधील फक्त एम ई एन टी वरच मी बोलणार आहे, तुम्हाला, तुम्हाला लक्षात यावं म्हणून. तर ते मेंट न करता आपण मंट करायचा. काय करायचा? आपण मंट करायचा. हे मी का सांगतोय? कारण मेंट न शेवट होणारे खूप शब्द आहेत आणि ते आपल्या बोलण्यामध्ये अगदी सहजपणे येतात. आणि ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवली म्हणजे हे मेंट न शेवट होणारे खूप शब्द आपले आपोआप आपण त्यांचं चांगलं उच्चारण करूया म्हणून सांगतोय.
नाही का? तर हे हे एक शब्दात लक्षात ठेवा, ते मॅनेजमेंट नाहीये, मॅनेजमेंट नाहीये, मॅनेजमेंट, मॅनेजमेंट. अर्थात यामध्ये एक आणखी गंमत आहे, ती नंबर नंतर सांगेन तुम्हाला मी. दुसरा एक शब्द येतो शन, T I O N. T I O N न शेवट होणारे खूप शब्द आहेत, जसं एक्झामिनेशन वगैरे वगैरे. तर हे शब्द जेव्हा आपण उच्चारतो तेव्हा आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची की या शनच्या अगोदर म्हणजे टी आय ओ एन किंवा एस आय ओ एन याच्या अगोदर येणारे जे शब्द आहेत तिथे थोडा जास्त स्ट्रेस पडतो. अर्थात स्ट्रेस बद्दल मी तुम्हाला पुन्हा सविस्तर सांगेलच, परंतु हे लक्षात घेतलं पाहिजे. आपण अशीच भाषा शिकणार आहोत, सरळ भिडणार आहोत भाषेला. उदाहरणार्थ एक्झामिनेशन, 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 नाही का? रिसायटेशन, रिसायटेशन, अशा प्रकारचे शब्द जे आहेत ते तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे शनच्या अगोदर येणारे, अगोदर येणारं आपण ज्याला सिलेबल म्हणतो ती भाषा तुम्ही ग्रामरची आताच लक्षात नका घेऊ, परंतु एवढं लक्षात ठेवा की अगोदर येणारा जो शब्द आहे तो स्ट्रेस होतो. उदाहरणार्थ एक्झामिनेशन, एक्झामिनेशन, नेशन, हे ने, तर असं व्हेरिएशन, व्हेरिएशन, तर अशा प्रकारचे शब्दांचे उच्चार आपण शिकत जाऊया. याच्यामध्ये कुठलाही पद्धतशीरपणा किंवा अकॅडमिक शिस्त नाहीये आणि मी मुद्दाम टाळलेली आहे. आपण असंच छोट्या छोट्या व्हिडिओमधून इंग्लिशचे उच्चार कसे करायचे जेणेकरून आपली भाषा चांगली होईल हे आपण पाहूया. या प्रसंगी मी मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो की माझ्या आजोबाच्या किंवा वडिलांच्या काळामध्ये साधं इंग्रजी हस्ताक्षर जरी चांगलं असेल तर ती माणसं डेप्युटी कलेक्टर पदापर्यंत गेलेली आहेत, त्यांना सहज नोकरी मिळायची. आमच्या काळामध्ये म्हणूया आपण आम्ही की जेव्हा आम्ही शिकत होतो किंवा नोकरी करत होतो, माझ्यासारखे काही तर तरुण नोकरी शोधत होते, तेव्हा इंग्रजी बोलणं हीच एक फार मोठी योग्यता होती. तुम्ही कशी इंग्रजी बोलली, फक्त ग्रामर ठीकठाक असलं तर ते चालून जाईल. परंतु आजचा काळ मात्र तुम्हाला केवळ केवळ इंग्रजी येऊन चालत नाही किंवा भागत नाही. तर ही इंग्रजी इंग्रजीसारखं बोललं पाहिजे, सफाईदार चांगलं बोललं पाहिजे. ही काळाची गरज आहे. तर आजच्या या एपिसोडमध्ये मी ज्या तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या त्या स्ट्रिक्टली फॉलो करा, प्रॅक्टिस करा. आणि मित्रांनो, मी आपली एक गैरसोय समजू शकतो की भाषा तेव्हाच आपण चांगली बोलू शकतो जेव्हा आपली प्रॅक्टिस होईल. आणि इंग्रजी बोलण्याच्या वेळा आपल्यावर खूप कमी वेळा येतात, आल्या तरी आपण ते लाजून टाळतो. तर इथून पुढे लाजू नका. आपल्या मित्रांचा एक ग्रुप बनवा, आपसामध्ये इंग्रजी बोलत जा, तुमच्या इंग्रजीच्या सरांना इंग्लिशमध्ये बोलत जा, त्यांच्याशी इंग्लिशमध्ये कॉन्व्हर्सेशन करत जा, कारण तोच आपल्याला एक मार्ग आहे. असं केलंच तरच आपण इंग्रजी उच्चारण शिकणार आहोत, कारण याला प्रॅक्टिस लागते. तर मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ मी आपल्याला यापुढेही देत जाईल. हा व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.